हरिओम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून मुद्रा चिकित्सांचा अभ्यास करत आहोत. तर ह्यामधील आजची आपली मुद्रा आहे ती आहे शांत मुद्रा. शांत मुद्रा नावामध्येच याचं वर्णन केलेलं आहे. आत्ताच्या काळामध्ये आपल्याला अति क्रोध होण्याचं प्रमाण हे खूप वाढलं आहे. म्हणजे अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांमध्ये क्रोधाचं प्रमाण हे खूप वाढलं आहे. तर त्या क्रोधावरती नियंत्रण कसं आणायचं ह्या मुद्रेच्या साह्याने आपण हे शिकणार आहोत. तर ही मुद्रा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या पंचतत्वांचं जे नियंत्रण आहे ते आपल्या बोटाच्या अग्रांमध्ये समाविष्ट झालेलं आहे. तर हे पंचतत्व आपल्याला एकत्र आणायचे आहेत आणि त्याची ऊर्जा आपल्याला आपल्या शरीरामध्ये घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपली जी हाताची पाची बोट आहेत ती आपल्याला एकत्र आणायची आहेत. मग ती कधी करायची आहे, जेव्हा आपल्याला अतिक्रोध आलेला आहे किंवा राग येत आहे असं वाटायला लागले तर त्यावेळी ह्या मुद्रेचा अभ्यास अवश्य करायचा आहे. त्यासाठी आपण एका जागी थोडंसं शांत बसायचं आहे आणि ही हाताची पाची बोट आहेत ती एकमेकांची अग्र आहेत ती एकमेकांना जुळवायची आहेत आणि त्यातील जे मध्यमा हे जे आकाश तत्वाचं प्रतीक आहे ते बोट आपल्याला आपल्या नाकाच्या मुळाशी असं इथं टेकवायचं आहे आणि बाकीची बोट आहेत ती सुद्धा नाकाच्या नाकपुडीच्या इथे आपल्या गेली पाहिजेत. म्हणजे त्यातून काय होणार आहे, ह्या पंचतत्वांमधून आपल्याला शरीरात आपल्या ऊर्जा जास्त जाण्यासाठी मदत होणार आहेत आणि ह्या पंचतत्वांचं एकदम ऊर्जा आपल्या शरीरामध्ये गेल्यामुळे आपल्याला आलेला जो अतिक्रोध आहे, राग आहे, तो शांत होण्यासाठी आपल्याला ह्याची चांगली मदत होणार आहे. तर कधी आपल्याला असं वाटायला लागलं की आता मला राग येतोय किंवा आता मी चिडणार आहे, तर पटकन थोडंसं जिथं आहात तिथे शांत बसायचा प्रयत्न करायचा आहे आणि ह्या मुद्रेचा अभ्यास करायचा आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण अशाच अनेक मुद्रांचा अभ्यास सुद्धा बघणार आहोत. त्याच दरम्यान आपण पुढच्या भागांमध्ये आहार मार्गदर्शन, योग मार्गदर्शन, सौंदर्य चिकित्सा, मानसिक समुपदेशन अशा अनेक विषयांचा अभ्यास करणार आहोत. तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.